समस्त नाईकरे पाटील आणि समस्त टाकळकर पाटील या शुभविवाहाच्या निमित्ताने आपण एका आगळ्या वेगळ्या रिसॉर्टमध्ये उपस्थित आहोत. अतिशय देखण्या स्वरूपाचा हा अविस्मरणीय सोहळा आपण अनुभवतोय, पाहतोय. अनेक पाहुणे मंडळी, अनेक मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय सात वाजत आलेले आहेत. बरीचशी मंडळी एकत्र येत आहेत. अतिशय देखणा हा सोहळा आपण या ठिकाणी अनुभवतोय. या ठिकाणी कॅटरिंग व्यवस्था आहे. सकाळी साखरपुडा, सकाळी लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि आता स्वागत समारंभ आणि या स्वागत समारंभाची तयारी आपण पाहू शकतो. स्वतः सतीशराव नाईकरे पाटील या ठिकाणी पाहत आहे. सतीशरावांचं सगळी लगबग चालू आहे सगळ्यांना भेटण्याची. आलिशान असा देखणा सोहळा पाहायला मिळतोय. सगळे डायनिंगची व्यवस्था, अर्थात डायनिंग टेबल आणि त्यामध्ये सगळ्यांचं विचारपूस, सगळ्यांना चहापान करण्यासाठी सगळी मंडळी दग आहेत. आज आपण पाहू शकतो एक देखणा सोहळा आपल्या राजगुरुनगरमधून बरीचशी मंडळी या ठिकाणी पाहिले पाहतोय आपण. राजगुरुनगरमधून प्रत्येक गावातून प्रत्येक गावामधून बरीचशी मंडळी आवर्जून या ठिकाणी आलेले आहेत, कारण हा सोहळा हा सोहळा वेगळा आगळा सोहळा आहे. गावातील सगळी ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत. तालुक्यातून, जिल्ह्यातून उपस्थित असणारे सगळे सगळे सहकारी, पदाधिकारी, नातेवाईक आणि एकूणच एक आनंद उत्सव या ठिकाणी संपन्न होताना पाहतोय. समोरच्या बाजूला एक देखण्या स्वरूपाचा
संध्याकाळी जात ना.